वदनी कवण घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे ज्ञानीचे यज्ञ कर्म. नाशिक शहर हे चोखंदळ खाण्यासाठी ओळखलं जातं. नाशिकची खाद्यसंस्कृती महाराष्ट्रात परिचित आहे. अनेक नामांकित हॉटेल आणि खानावळी आपल्याला पाहायला मिळतात. आज नाशिकमध्ये हॉटेल पंढरीचाची भर पडली. हॉटेल पंढरीचा शुभारंभ गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर मंगळवार नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी नाशिक पुणे हायवे दत्त मंदिर समोर राजयोग लॉन्स शेजारी शिंदेगाव तालुका जिल्हा नाशिक या ठिकाणी सायंकाळी पाच वाजता भव्य उद्घाटन सोहळा हरिभक्त पारायण माधवराज घुले यांच्या शुभ हस्ते हरिभक्त पारायण गुरुवर्य फणसे महाराज, शिवभक्त कर्डिले महाराज, वडनेर दुमला परमपूज्य परमेश्वर महाराज पिंपळस रामाचे श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर पिंपळे गुरुजी सुकेनकर आणि परमपूज्य हृदयानंद माऊली यांच्या उपस्थितीत फीत कापत संपन्न झाला. हॉटेल राजा पंढरीचा या नव्या व्यवसायाची सुरुवात इवलेसे रोप लावत करत हे रोप पुढे विस्तारित जाऊन हॉटेल राजा पंढरीचा मोठा बहारदार वृक्ष हो अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली. यावेळी नातेवाईक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येने हॉटेल राजा पंढरीच्या उद्घाटनाप्रसंगी उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी राजेश्वर जाधव यांचे अभिनंदन करत भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना हरिभक्त पारायण माधव महाराज घुले, श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर पिंपळे गुरुजी सुकेनकर आणि मान्यवरांनी दिली.
नमस्कार, मी राजेश्वर पांडुरंग जाधव, शिंदेगाव, नाशिक पुणा हायवे येथे मी राजा पंढरीचा या नावाने प्युअर व्हेज हॉटेल चालू केलेले आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र भूषण माधव महाराज घुले यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन माझं गुरुवर्य बाळासाहेब फणसे महाराज तपोनिधी कल्याण तसेच ने आपले अ, अनेक मान्यवर गुरुवर्य उपस्थित राहून माझ्या कार्यक्रमाची शोभा वाढवली आणि या माझ्या ओपनिंगला त्यांनी प्रतिसाद देऊन, सदिच्छा भेट देऊन आणि सुरुच्च भोजनाचा लाभ घेऊ घेत घेऊन सर्वांनी हजेरी लावत आहे. आणि आपणही या राजा पंढरी या हॉटेलला प्युअर व्हेजला भेट देऊन एक वेगळा आनंद लुटावा यासाठी दर शनिवार रविवार माझ्या वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा असणार आहे आणि तो बालगोपाळांसाठी तसेच पिकनिक पॉईंटसाठी अनेक सुविधा उपलब्ध मी करत आहे. तरी सर्वांनी जेव्हा वेळ मिळेल ते तसे आपल्या या राजा पंढरीचा या हॉटेलला भेट देऊन प्रतिसाद द्यावा ही विनंती.
रामकृष्ण हरी. आज या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावरती राजा पंढरीचा या हॉटेलचा शुभारंभ आजपासून संपन्न झालेला आहे. कृपया सर्वांनी या हॉटेलचा आस्वाद घ्यावा आणि असेच या हॉटेलची प्रगती उत्तर हो अशी सगळे महाराजांकडून आशीर्वाद रूपे सेवा संपन्न होत आहे. धन्यवाद.
मी जातो.
हे जे हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे, ज्यांचं उद्घाटन झालेलं आहे त्यांची या हॉटेलच्या द्वारे सर्व प्रकारे भरभराट हो, भगवान पांडुरंग त्यांना यश देवो, हीच विनंती करून सेवा संपवतो.
राजेश्वर पांडुरंग जाधव यांच्या ह्या शुद्ध शाकाहारी हॉटेलचं उद्घाटन झालेलं आहे. अत्यंत स्तुत्य असा हा कार्यक्रम त्यांनी हाती घेतलेला आहे. विश्वनियंता भगवान.
ओके. रामकृष्ण हरी. कळवण्यात अत्यंत आनंद होतो की गुढीपाडव्याच्या या शुभ मुहूर्तावर आपल्या सर्वांचे मित्र, वारकरी संप्रदायाचे पाईक असलेले राजेश्वरजी पांडुरंग जाधव यांनी राजा पंढरीचा या शुद्ध शाकाहारी अ, हॉटेलचा या ठिकाणी अ, लोकार्पण संपन्न झालेलं आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन अभिनंदन करेल. आजचं हे लोक लोकार्पण ज्यांच्या शुभ हस्ते झालं असं वारकरी संप्रदायाचे भूषण, आपल्या सर्वांच्या गुरुस्थानी असलेले हरिभक्तपरायण मठाधिपती गुरुवर्य माधव बाबा अ, घुले या ठिकाणी उपस्थित आहे, कर्डिले महाराज उपस्थित आहे, आदी करून सर्वच अ, बाळासाहेब महाराज आहे, त्यानंतर अ, जनार्दन स्वामींचे अ, पा- पाईक असलेले माऊली महाराज, इथे सर्वच मान्यवर वारकरी संप्रदायातले आज या ठिकाणी उपस्थित आहे.
कनसे महाराज.
अ, मी त्यांचं मनापासून अभिनंदन करेल. वारकरी संप्रदायाची सुद्धा या हॉटेलच्या माध्यमातून निश्चितच त्यांच्या हातून यापुढे सेवा घडणार आहे आणि शुद्ध शाकाहारी हॉटेल अ, का असणे ही काळाची गरज आहे आणि त्यांनी तो एक संप्रदायाचे पाईक असल्यामुळे तो आदर्श जीवनामध्ये कायम ठेवलेला आहे. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. असे अनेक हॉटेल, अनेक ब्रांचेस यापुढे राजा पंढरीच्या संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांच्या हो अशा मनापासून शुभेच्छा संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या वतीने, व्यक्तिशः माझ्या गाडवे पाटील परिवाराच्या वतीने आणि आदरणीय बाबांच्या वतीने मी त्यांना देतो. थांबतो. धन्यवाद.
अरे दोनशे रुपये पण घ्यायला कुठं आहे ते का आपलं?
आइंदा से मेरे खिलाफ बगावत।
समोर बघा, समोर बघा, सर्व हात लावा सर्व. तिथला हात लावा सर्व, समोर बघा.
तिथलं सगळ्यांनी हात लावा.
येऊन जायचं का मध्ये? या मध्ये या.
अग्निनारायण वरुणाय नमः. प्रतिष्ठितः वरदा भवतु. रूपमश्विनो व्यापन्न विशरं जिकानः हुम्बैकानं सर्वलोकं मयिका.
वृत्तसंकलन विभाग, NASHIKLOKSHAHINEWS, नाशिक.